केंद्र सरकारनं सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर केला आहे. मात्र आज हंगाम सुरू असताना बाजारामध्ये सोयाबीन आपल्या शेतकऱ्यांना तीन हजार सातशे रुपयानं केवळ विकावं लागतंय. त्याच्यामुळे मोठा तोटा हा राज्यभरातील शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. एकीकडे आसमानी संकट, त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये सोयाबीनचं पावसाने नुकसान झालेलं आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे भाव पडल्यामुळे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा अत्यंत विपरीत परिणाम हा शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नावर होतोय. शेतकऱ्यांच्या वतीनं, किसान सभेच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की राज्य सरकारनं तातडीनं प्रत्येक बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केलं पाहिजे आणि ज्या भावाची गॅरंटी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने हमी भावाच्या माध्यमातून दिली आहे त्याप्रमाणे सोयाबीन हे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं खरेदी केलं पाहिजे, हे त्यांनी करावं आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.